असं दिलं नाही की शक्यच नाही.
आता कुणाचंही ऐकू नका, सरळ धडाधड तीनशे त्रेपन्न दाखल करा आणि जे आडवं येईल त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही. ज्याची स्वतःच्या मालकीची जागा जात असेल त्याला आपण टीडीआर देऊ, जे काही करायचं ते करू, त्याचं काही नुकसान करायचं आपल्याला कारण नाही. पण आपल्या मालकीचा रस्ता सरकारच्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या मालकीचा रस्ता असेल तर त्या रस्त्याच्या करता परत पैसे द्यायचा काही संबंध येत नाही.
ते आपण तेच केलं, त्यांना सांगितलं की सांगितलं की तुम्ही तुमचे पेपर दाखवा मला.
हो, बरोबर, कागदपत्र पाहूनच का.
नाही आहे त्याच्याकडे गव्हर्नमेंटचं.
कलेक्टर मी पण त्याच्यात थोडंसं हे करा ना, आपलं ते पण कोणाचे सर्च करा, सर्च केल्यानंतर येईल ना बाहेर सगळं.
काय झालं, ॲक्विजिशन झालं, केजीबी झालं, सातबारा त्यांच्याच नावाने.
नाही, जुनं जुनं रेकॉर्ड असेलच ऍक्विजिशनचं, आपल्याला सापडेल.
ॲक्विजिशनचं आहे, सातबारा त्यांच्याच नावाने, त्यामुळे त्या नावात तुम्ही त्यांच्या नावाने ते केजीबी तयार झालं.
अवॉर्ड झाल्यानंतर संपला विषय.
हो का मग ते नंतर त्या काळामध्ये तलाठी कलेक्टर
त्यानंतर
हो,
होता, काय पाहिजे ते कुणाच्याही नावावर काही करायचं.
निश्चितपणे कमी जास्त पत्र आम्ही सर्व करू. कमी जास्त पत्राचा विषय नाही सर. आम्ही आता विषय म्हणून घेऊन साडेचार नाही,
सातबारा त्यांच्याच नाव.
त्यांची मिटिंग लावा ना सरांकडे, बाकीचे बघू शकते.
ऍक्विजिशन झालं नसेल.
नाही नाही ऍक्विजिशन झालं असं असं होणारच नाही.
तो विषय संपलाय, ते काही अडचण नाही.
म्हणजे पूर्वी आपण असं काही जमीन जबरदस्तीने
नाही
त्यांच्याकडे कुठलाही
जमिनी घेतल्या नाही.
पण रुंद करा, मी पुन्हा पुन्हा सांगतो, रस्ते बारके ठेवू नका, मोठेच्या मोठे फोर लेन बिर लेन करा.
आता जे
आता सर, आता पेज.
जो आहे.